मी रुचाची आई. अ, मी कालच आले संध्याकाळी, पण अ, रुचा जसं म्हणाली तसं की तिला मला कालपासून म्हणजे सत्तावीस तारखेपासून पाठवायला हवं होतं, कारण अ, वेगळे मित्रमैत्रिणी जमवणं किंवा काही, आता शाळेतल्या मित्रमैत्रिणींशी आपण एक यूज टू झालेलो असतो, पण इथे वेगवेगळ्या अ, ठिकाणाहून मुलं आलेली असतात, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर त्यांचे स्वभाव आणि त्यांच्या सवयी, त्यांच्या आवडीनिवडी ह्याप्रमाणे आपलं मूल त्यांच्याबरोबर ॲडजस्ट होतं त्या तीन दिवसामध्ये. हे मी रुचा इथे आल्या आल्या सगळ्या मुलांच्यात एवढी छान रमली ना की मला खरंच म्हणजे मी अभयला म्हटलं की तिला सत्तावीसला पाठवायला हवं होतं आपण. ही एक गोष्ट. त्याच्यानंतर अ, यांची शिस्त म्हणजे बोला काही, आता संध्याकाळी त्यांनी शुभंकरोती म्हणून घेतलं किंवा काही करून घेतलं तर एका वेळी एकानेच बोलायचं किंवा काय. घरामध्ये मुलं थोडी द्वाडपणा करतात, स्वतःचंच म्हणणं सारखं पुढे दामटत असतात, समोरचं समोरच्याचं ऐकून घ्यायचं हल्ली जरा मुलांची हे टेंडन्सी कमी झाली आहे, पण इथे आल्यावर एक शिस्तबद्धता त्यांच्यामध्ये आली. अन्न टाकायचं नाही किंवा जेवताना बोलायचं नाही, काही काही टास्क दिले होते मग त्या मानाने असं केलं, तर हे सगळं मला आवडलं आणि त्याच्यामुळे मी रुचाला खरंच पुढच्या वेळेला एप्रिल मेचं जेव्हा शिबिर असेल त्यावेळेला मी पाठवेन तिला.
स्वतःची अशी ओळख अ, करून देण्याची माझी पहिली वेळ आहे. अ, कुठल्या तरी शिबिरात माझ्या मुलीला घालण्याची पहिली वेळ आहे. अ, तिने एक्सपिरियन्स लोकांना करणं हे तिचं खूप आवडीचं काम आहे आणि त्यामुळे जसं म्हणाला की ओळखीच्या लोकांमध्ये मुलं रमतातच, पण वेगळ्या वेगळ्या लोकांमध्ये जाऊन ते एक्सप्लोअर करणं आणि तिथे कसं अकोमोडेट होता येईल आणि कसं छान फील करून घेता येईल स्वतःला, सगळा ॲक्च्युली खरं तर स्वार्थी पण आहे आमचा, पण अ, हे त्यांना छान एक्सपिरियन्स मिळावा, आम्हाला त्यांच्याकडनं जेव्हा ते घरी येतील तेव्हा त्यांच्याकडचा आनंद आम्हाला पास ऑन व्हावा, इतकी साधीशी अपेक्षा होती. आणि फोटोज बघून ना सर, म्हणजे मी प- तुमच्याबरोबर जेव्हा फोनवरती म्हण- बोलले होते पहिल्यांदा, तेव्हाही म्हणतो होतं की हे सगळं खरं तर आम्ही लहानपणी केलेलं आहे, पण आजही आम्ही मिस करतो. सो आमच्यासाठी काही असेल तर प्लीज काहीतरी करा आणि आमचं असं शिबिर घ्या जे ज्याच्यामध्ये आमची मुलं नसतील आमच्यासोबत. <laughs> सो हा एक्सपिरियन्स जेव्हा आम्हाला हवाय अशी आमच्यात एवढी उर्मी आहे, तर आमच्या मुलांना मिळताना तो किती आनंद असेल आमच्यासाठी. आणि त्यांना सगळ्यांनाच खोकले झाले, त्याच्यावरनं कळते किती द्वाडपणा तसा केलाय त्यांनी शिस्तीत राहून. सो हा एक्सपिरियन्स कळतोय. आणि अ, इथे पण बघा ना, म्हणजे तुम्ही इतके पेशन्स ठेवून सगळ्यांचे परफॉर्मन्स होऊ देताय, जे खरं तर पालक म्हणून आम्हाला एका मुलाकडनं पण अपेक्षित नसतं की ते बास झालं, चल बाबा लवकर. सो तुमच्यामध्ये एवढा पेशन्स आहे हे आम्हाला फारच सुपर फिलिंग आहे मला तरी, म्हणजे खूप. आणि येस ऑफकोर्स आता जसं तिला इथे खूप सारे मित्रमैत्रिणी मिळाले, तसे मलाही खूप मित्रमैत्रिणी मिळाले जसं मी समजते आत्ताच. सो आपण राहूया सगळ्या टचमध्ये आणि सरांना अजून त्रास देऊया.
ॲक्च्युली हा जो एक्सपिरियन्स आहे हा आम्हाला पण करायचा होता. मी वैभवला बोलत होते, म्हणजे स्वराचे बाबा, की आमच्यासाठी पण एक काहीतरी असा उपक्रम ठेवा जेणेकरून आम्ही पण येऊ शकू आणि त्याच्यात सहभागी होऊ. आणखीन एक गोष्ट मला एक नमूद करावीशी वाटते की जसं आजकाल गावी म्हणजे ह्या गोष्टी शहरात तर होत नाही आणि आजकालची जी गावं आहेत ती खूप डेव्हलप झाली आहेत असं आपण म्हणूया.
आणि म्हणजे एक उपक्रम जो हा शेण सारवणे हा आणि एक झाडावर चढणे, हे दोन उपक्रम मला भयंकर आवडले आहेत. अं, बस अजून काय बोलू, फक्त वाट बघतोय मे महिन्याची <laughs> आमच्यासाठी <laughs> आमच्यासाठी. ओके.
आणि खूप मजा आली की हे लोक जे इराणी म्हटलं टीम वर्क बेसिकली होतं काय, आम्ही मुंबईला राहतो, फ्लॅट सिस्टम्समध्ये राहिल्यामुळे ग्रुप असा जो म्हणतो ना आपण टीम वर्कमध्ये ग्रुप प्लेयर्स असे जास्त मिळत नाही. आणि आजकालच्या मुलांना जसं आपण म्हणतो इथे बेसिकली जे होतं ते कॉम्पिटिशन असूनही नाही आहे, कारण की अरे तुला जमत नाही तू असं कर, जे आहे ना ते इथेच होऊ शकतं. आणि त्याच्यामुळे आम्हाला ह्या कामबद्दल खूप म्हणजे एक म्हणावं की असं छान वाटतं.
नमस्कार, मी अनुजा सामंत, मुक्ता आणि कणादची आई. हे दोघेही होम स्कूलिंग करतात, कुठच्याही शाळेमध्ये जात नाहीत, त्यामुळे सतत माझ्याबरोबर असणं, माझ्याबरोबर राहणं, जसं किरण दादा म्हणाले तसं कुतूहल नावाची संस्था आहे, तिकडे बरीच मुलं येतात, त्यांच्याबरोबर हे मिक्स होतात, त्यांच्याबरोबर राहतायत, पण ते नेहमीचं सर्कल सोडून हे कसे राहतायत किंवा माझ्याशिवाय हे कसे राहतील ह्याचा एक अनुभव मला घ्यायचा होता. मी स्वतः कशी राहते त्यांच्याशिवाय हाही अनुभव मला घ्यायचा होता, म्हणून मी कॅम्पला पाठवलं. एकटे जायला तयार नव्हते, मग त्यांचा चौघांचा ग्रुप झाला आणि मग चौघे जण राहिले. मुक्ता काल माझ्याशी फोनवर अजिबातच बोलली नाही, पण मला साधारण आयडिया होती की तिची रडारडी चालेल, पण ते ठीक आहे, म्हणजे ते सगळं ऍडजस्ट करून, म्हणजे ती मनाची तयारी आमच्या सगळ्यांचीच होती. किरण दादांच्या कॅम्पला पहिल्यापासून यायचं होतं, माझे जे स्टुडंट्स आहेत त्यांनाही पाठवायचं होतं. आणि ह्याही पुढे मी दादा असं सांगेन की मला स्वतःला इकडे येऊन तुमच्याबरोबर कॅम्प अटेंड करायला आवडेल, फक्त जेव्हा कणाद मुक्ता नसतील तेव्हा. त्यांचं ते वेगळे आणि आम्ही वेगळे अशा पद्धतीने ते कसे राहतात हे पाहायचं होतं. आणि माझ्या दृष्टीने ते यशस्वी झाले असावेत ही अगदीच माझी खात्री आहे. मुलं मस्त मजा करतायत, फोटो पाहून खूप छान वाटलं. म्हणजे शंभर टक्के मुलांना आई वडील, आपलं घर हे काही आठवत नसेल, इथे रमली असतील आणि जितके निसर्गाच्या जवळ जात आहेत, निसर्गामध्ये राहत आहेत, तेवढंच त्यांचं भविष्य खूप चांगलं होईल, ते चांगले घडतील. दादा म्हणाले तसं एक आठवणी ज्या असतात लहानपणीच्या त्या कायम मनामध्ये राहतील. तीन दिवस मुलांना मोबाईल आठवले नसतील, तीन दिवस मुलांना टीव्ही कदाचित आठवले नसतील, मला माहिती नाही आठवले काय बोलता, हा तुला आठवणार ते माहिती होतं, नाही आठवले बाई बघ बाकीचे सगळे नाही आठवणार. हा, हे हे खरं तर या कॅम्पचं श्रेय आहे आणि हीच खरी मोठी पावती आहे. त्यामुळे धन्यवाद तुमच्या सगळ्या टीमला धन्यवाद.
निलयचा पहिलाच कॅम्प आहे. तसा तो माझ्या भावाकडे वगैरे जाऊन राहिलाय, कणाद मुक्ताकडे जाऊन राहिलाय, त्यामुळे एवढं टेन्शन नव्हतं. पण कसे अनोळखी लोकच आहेत तशी त्याच्यासाठी, म्हणजे नवीन फ्रेंड्समध्ये कसा मिक्स होतोय, व्यवस्थित जेवतोय का, काय करतोय, याची थोडी काळजी होती. पण काल जेव्हा मी त्याला फोन केला, त्याला म्हटलं उद्या आम्ही येतोय तुला न्यायला, तर त्याचं पटकन असं म्हणणं झालं की अरे उद्या कॅम्प संपतोय आई, मला तर अजून राहायचंय इथे, पण आता तुम्ही येताय तर मला तुमच्यासोबत घरी यावं लागेल, हे त्यांनी मला <laughs> सांगितलं. त्याच्यामुळे ह्याच्यातच सगळं आलं.
असताना सुरुवात झालेली आणि इथे आली. खाण्यापिण्यापासूनच्या तिच्या सवयी एवढ्या वेगळ्या होत्या, बॅडली ही म्हणजे हे झाली होती. तर आम्हाला ऍक्च्युली काळजी ती होती की ती जेवेल की नाही, कारण ती लिटरली हात लावत नाही जे आवडता पदार्थ नसेल तर. पण टचवूड आणि एक पावभाजी हा एक प्रकार तिचा आवडता आहे आणि मला वाटतं आज तिने एन्जॉय केला असेल. And I am feeling very proud. मला खूप अभिमान वाटत आहे की अनन्याने ट्रॅक ट्रेकिंग पूर्णतः अतिशय चांगल्या पद्धतीने इंजर्ड असताना सुद्धा कम्प्लीट केला. So I am very feeling proud of my daughter. And of course जेव्हा मी आली तेव्हा पहिला शब्द होता तिथे इंजर्ड अवस्थेत उभी असताना मला म्हणाले की नाही मम्मी, मी परत येणार, परत येणार, परत येणार.